आता या ठिकाणी आपल्याला
मस्तके पायावरील सर्व वारकरी संतांच्या आमच्या माऊलींना जाऊन स्वयंपाक करायचा असेल, उन्हाच्या तडाख्याचं काय तुम्हाला नवीन नाही. त्या कार्यक्रमासाठी आपल्याला सहकार्य करणारे, आपल्या सर्वांच्या सेवेसाठी आयुष्य वेचणारे सामाजिक न्याय खात्याचे उपायुक्त साहेब, सामाजिक न्यायाचे सहाय्यक आयुक्त साहेब, आमचे पोलीस विभागाचे अधिकारी साहेब आहे की वसुदेव, हा वसुदेव मिसाळ साहेब, आणि आपल्या जिल्ह्याचे प्रमुख अधिकारी, पदाधिकारी, आपण सर्व वारकरी संप्रदायाचे पाईक, वारकरी साहित्य परिषदेचे पाईक. आता मी तुम्हाला एवढंच सांगेन की दोन हजार चौदा साली संतभूमी मराठवाड्यातल्या शहात्तर तालुक्यामध्ये मी ज्ञानोबा तुकोबा आधार दिंडी घेऊन शेतकरी आत्महत्या होऊ नयेत आणि संतभूमी मराठवाडा हा कुठेही बदनाम होऊ नये यासाठी मी ही दिंडी काढली होती. त्याच्यानंतर आम्ही अनेक वर्षे संत साहित्य संमेलनाचे तेरा व्यासपीठ झाले, बऱ्याच जणांना माहीत असेल. त्याच्यानंतर आम्ही असा विचार केला की हे काम करत असताना गावोगावी हरिपाठ मंडळ काढली, ज्ञानोबा तुकोबांचे विचार लोकांपर्यंत नेण्याचा प्रयोग केला. मागच्या वर्षी आम्ही शासनाला सांगितलं की जादूटोणा, व्यसनमुक्ती, अंधश्रद्धा विरोधी प्रचार प्रसाराचे पैसे तुम्ही कुठेही खर्च करताय तर आमच्या दिंड्यांना तुम्ही वीस हजार रुपये प्रत्येक दिंडीला द्या, कारण आम्ही तेच काम एकोणीस दिवस दिंडीत करत असतो आणि शाबासकी म्हणून द्या. आणि तुमच्या खात्याने अगदी अशा पद्धतीने दिले की एकही उसंत न लावता एक मिनिटाचा ताबडतोब या का दिल्या, कारण तुमच्या लक्षात आलं खऱ्या अर्थानं तुमचं काम आम्हीच करत आहोत आणि आमचं काम तुम्हीच करत आहात. कारण सामाजिक न्याय खात्याचं जी जी भूमिका आहे ती आमच्या ज्ञानोबा तुकोबांच्या विचाराची आहे. आपण अंधश्रद्धा कायद्याच्या वेळी सुद्धा वारकरी संप्रदायाच्या नावाने असं घाबरून शासन आभास निर्माण करून गैरसमज करून द्यायचं, परंतु आम्ही सांगितलं आमच्या संतांचा विचार म्हणजे अंधश्रद्धा विधेयक बिल आहे आणि आम्ही त्या बिलाचा असा आग्रह धरला आणि ते बिल मंजूरच करायला लावलं. कारण कारण माहित पाहिजे तुम्हाला. एका यवतमाळ जिल्ह्यामध्ये कुटुंबाने मिळून सात वर्षाच्या मुलीची मुंडी कापली आणि देवाला अर्पण केली. का? तर हंडा सापडणार आहे. हंडा काय नाही, पण मुलगी गेली. तर अशा पद्धतीचा वेडापणा म्हणून ह्याच्यावर आमच्या ज्ञानोबा तुकोबांनी किती ठोकलेलं आहे, किती काम केलेलं आहे. नामदेव महाराजांनी, एकनाथ महाराजांनी, चोखोबांनी किती सांगितलं आहे, जनाबाई मुक्ताईंनी किती सांगितलेलं आहे. आणि म्हणून आम्ही तो कायदा पास करण्यासाठी भूमिका घेतली. पकवाजवादक, भारुडकार वगैरे सगळे कसं आता लावणे मृदुंग सुतुटाळ घोष शेवू ब्रह्मरस आवडीने आहे. तर समाजामध्ये समाज मन दुरुस्त करायचं, ज्ञानोबा तुकोबांचे, नामदेव एकनाथांचे विचार मुक्ताई जनाईचे न्यायचे. आणि तो विचार म्हणजे आज संपूर्ण विश्वामध्ये भारत देश आहे, त्या भारतामध्ये महाराष्ट्र सुजलाम सुफलाम आणि प्रगतीपथावर आहे. त्याचं खऱ्या अर्थानं कारण काय साहेब? ही जी काय महान माणसं झाली, छत्रपतींना पायकीचे अभंग सैन्य कसं असावं आणि अहंकाराचा वारा नलगो राजसा माझे या विष्णुदासा भाविका, हे आमच्या संतांनी सांगितलं. शाहू फुले आंबेडकरांच्या मनावर हे आमच्या संतांच्या विचाराचा प्रभाव होता. आणि म्हणून या भूमिकेतून आम्ही असं ठरवलं की आमच्या संतांचे विचार घराघरापर्यंत पोचले पाहिजेत. मग ते कसे पोचवायचे? तर आम्ही विचार केला, आपल्या जीवनाची सुरुवात आपल्या आईपासून असते, गर्भाशयापासून संस्कार झाले पाहिजेत. आणि अशी किती उदाहरणं आहेत, आईने मुलांना किडनी दिलेली अनेक आहेत, अनेक. आणि मग अशा पद्धतीनं आई ही संस्काराची पहिली शिदोरी आहे. आणि म्हणून मी ठरवलं, संत मुक्ताई जनाई बहिणाई महिला हरिपाठ मंडळाच्या माध्यमातून घराघरापर्यंत पोहोचायचं आणि गाथा ज्ञानेश्वरी घराघरापर्यंत पोहोचून गर्भाशयापासून संस्कार करायचे. कारण मला यातना होतात. किती जणांची यातली मुलं शिकलेली आहेत आणि नोकरी लागली आहेत सरकारी, बोटवर करा, बोट खाली घ्या. किती जणांची मुलं शिकली, नोकरी लागली आणि वारकरी संप्रदायाचे पाईक झालेत, बोटवर करा. अवघड आहे, एक दोन म्हणजे आपण खऱ्या अर्थानं संतांचे पाईक आहेत आहोत काय? अहो हे जे काय महान माणसं होऊन गेली, थोर विचारवंत होऊन गेले, त्यांनी ज्ञानोबा तुकोबा हे मान्य केलं. आता काही लोकांना वाटतंय या भारतभूमीतले सर्वात विद्वान आमचे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनाही मोजलं जातं त्या विद्वानामध्ये.
तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना घर बांधायचं होतं पुस्तक ठेवायला, पुस्तक ठेवायला घर बांधायचं होतं, तर बाबासाहेबांना बँक मॅनेजरने म्हटले की असं आमच्याकडे काय तरतूद नाही, त्यांनी कर्ज डावललं. तर अठरा नोव्हेंबर त्रेचाळीस साली बाबासाहेब केंद्रात मंत्री झाले, त्यांचा सत्कार होता. तर त्यांनी माझ्याऐवजी म्हटले या मॅनेजरचा सत्कार ठेवा ज्यांनी सांगितलं की मला कर्ज देता येत नाही असं. आणि मग त्या मॅनेजरचा सत्कार ठेवल्यानंतर पत्रकारांनी आमच्या विचारलं की बाबासाहेब आपण यांचा सत्कार घेताय, आपल्याला इतकी मोठी इमारत पुस्तक ठेवायला पाहिजे होती, लाखो पुस्तकं तुमच्याकडे आहेत, मग त्यातलं एखादं जगभरातल्या पुस्तकातलं सर्वश्रेष्ठ पुस्तक सांगा. तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं अठरा नोव्हेंबर त्रेचाळीसचं माझ्याकडे पेपर कटिंगसह माझ्याकडे बातमी आहे की गाथा आणि ज्ञानेश्वरी सोडल्यानंतर जगातल्या कुठल्याही पुस्तकाची गरज नाही. हे का सांगतोय की ज्यांनी घटना लिहिली त्यांना सुद्धा हे ह्याचा प्रभाव त्यांच्या जीवनावर होता. आणि म्हणून इतक्या मोठ्या ज्ञानोबा तुकोबांची लेकरं कोण आहे तर तुम्ही आम्ही आहे. आणि मग तुमच्या आमच्या भूमीत शेतकरी आत्महत्या होत असतील तर ते वैचारिक दारिद्र्य आहे. परिस्थिती संकट कुणाला नसतंय. मग भावनेच्या भरात ते जर घटना करत असताना त्याला तुझ्या मुलीबाळीचं काय, तुझ्या मुलाबाळांच्या बरोबर आई वडिलांचं काय, तुझ्या सासऱ्यांनी तुझ्यावर विश्वास ठेवून तुला मुलगी दिली त्याचं काय, आणि मग हे सगळं त्याला सांगितल्यानंतर तो म्हणेल माझं कर्तव्य मी विसरत होतो भावनेच्या भरात. आणि एक क्षण असतो, तो क्षण घालवण्यासाठी एक एका सहाय्य करू अवघे धरू सुपंथ ही भूमिका त्याला सांगत असताना एकल्याचा नव्हे हा खेळ म्हणून मिळविला मेळ, या भूमिकेतून तुम्ही आम्ही खेळी मेळी गदारोळे आनंदू आणि आनंद जीवनाचा घेऊ, समाधान घेऊ आणि त्यासाठी आपल्या बांधवाला आपण मानसिक आधार देऊ. आणि हे तुम्ही सगळ्यांनी ठरवलं तर संतभूमी मराठवाड्यातली शेतकरी आत्महत्या थांबेल की नाही तेवढं सांगा. काय आवाज आहे का नाही? मग मला एका I S ने विचारलं, मंत्रालयात अत्यंत टॉपच्या ठिकाणी आहे, अत्यंत मोठ्या, काय जाऊन तुम्ही करणार आहे? मी सांगितलं लोक चळवळीची ताकद तुम्हाला कळणार नाही. हा एकमेव वारकरी संप्रदाय विष्णुमय जग वैष्णवांचा धर्म, भेदाभेद भ्रम अमंगल, सर्व जातीपातीच्या पलीकडे फक्त पथ्य ते नाम विठोबाचे अनेक नवाचे सेवी या भूमिकेतून आमच्या माऊली जगतात, आमचे बांधव जगतात. आणि सर्व जगात सर्वात जास्त जर ज्ञानोबा तुकोबांचे पायी कुठं असतील तर संतभूमी मराठवाड्यात आहे. आणि संतभूमी मराठवाड्याला असा गालबोट भावनेच्या भरात कुणी आपला बांधव लागत लावत असेल आणि समस्येमुळे कुटुंब वाऱ्यावर सोडून पळून जात असेल तर त्याला त्याच्या जबाबदारीची जाणीव करून दिल्यानंतर तो कधीही जाणार नाही, एवढी ताकद निश्चित ज्ञानोबा तुकोबांच्या विचारात आहे. आणि म्हणून मी ही भूमिका घेतलेली आहे. आणि ह्या भूमिकेमध्ये माझी भावना आहे की हे गालबोट मराठवाड्याला लावून घ्यायचं नाही म्हणजे नाही. पण पण खऱ्या अर्थानं जर बघायला गेलं तर एक चकोर बाविस्कर साहेब आहेत, पाच राज्याचे सी I एचे जज साहेब आहेत. दररोज दिवसभर कोर्टाचं काम करायचं आणि संध्याकाळी कीर्तन करायचं, असं कुणी सांगितलं? आणि म्हणून महिलांच्या हरिपाठाच्या माध्यमातून गावागावापर्यंत काय विकास करायचा, इंग्लिश मीडियमचं फॅड आलेलं आहे. हे साहेब अत्यंत उत्कृष्ट इंग्लिश बोलतात, हे बोलतात, हे बोलतात. जिल्हा परिषदच्या शाळेतले असे अनेक विद्वान आहेत ज्यांनी जगाला दिशा दिली. मग इंग्लिश मीडियमला आपली मुलं घालायची आणि पुढे जाऊन ते गटांगळ्या खाऊन पडणार जीवनात, ती सुद्धा भूमिका महत्वाची आहे. आपली संस्कृती आपल्या मराठी भाषेतून कळते, आपल्या मातृभाषेतून कळते, बाकीच्या भाषा शिकता येतात. आणि मग हा विषय गावागावात असेल. आपलं जीवन सर्वात पहिल्यांदा आता जर एक मिनिट हवा थांबली तर आपण कोणी तिथं असणार नाही. फक्त इतिहास कोणाला तरी पुढं जीव निर्माण झाला तर सापडेल, अरे ही माणसं पूर्वी अशी बसत होती वाटतं. एक मिनिटाचा हवा बंद झाली तर मग ते हवा देणारे वृक्ष आपण डायरेक्ट फायदा बघतो. काय उपयोगी झाडं लावून सावली पडते, पीक येत नाही. पण आपलं जीवन, तुम्ही अनेक लोक बघत असाल, झाड कापताना कधी कधी पाण्याच्या चिळकांड्या मारतात का नाही सांगा. झाड हे पंधरा दिवस पाणी खेचतंय. आता एवढं मी माझ्या लक्षात आलं नाही कृष्ण पक्षात की शुक्ल पक्षात, पण एका पक्षात खेचतंय, एका पक्षात खाली सोडतं, अशी जमिनीत पंपिंग करताय, आपल्याला हवा देत आहे. आपल्या शेतातले आपल्याला त्रास देणारे किडे मुंग्या मारण्याचं काम त्या झाडावरच्या पक्षी करतात. आणि मग जगद्गुरूंनी सांगितलं, वृक्षवल्ली आम्हा सोयरे वनचरे पक्षी सुसोरे आळविते. आणि ज्ञानोबा तुकोबा ज्ञानेश्वरांनी सांगितलं, नगरेची रचावे जलाशय निर्मावीत महावने लावावीत नानाविध. अशा पद्धतीनं आमचा लालबहादूर शास्त्री आहेत ना, मूर्ती लहान कीर्ती महान. म्हटले मी आहे, हे मी स्वतः हजर आहे. म्हटले माझ्या क्षेत्रातली जागाच काय, वारकरी संप्रदायासाठी काही पण. आणि आज सुट्टी दिवशी सुद्धा आलेले आहेत, येताना साहेबांनाही घेऊन आले आहेत. <coughs> जरा पोलीस थकलेले आहेत, ते म्हणत होते आम्ही खरं तर आमची भूमिका काय आहे, आम्हाला रस्त्यावर का करायचं होतं की समाजात हा मेसेज गेला पाहिजे की आता वारकऱ्याने हा विडा उचललेला आहे आणि असा कोणी आपल्याला जाणवला तर वारकरी संप्रदायाला नुसता सूचना द्या. अहो तुम्हाला पटणार नाही, साधा आमचा कुठलाही माणूस शंभर ज्ञानोबा तुकोबांचे विचार सांगेल, आणि ही एवढी मोठी लोक चळवळ तेराव्या शतकापासून आहे. चोखोबाची समाधी देवाच्या दारात आहे. मुक्ताईना नामदेवरायांना कच्चं गाडगं म्हटलं, चांगदेवांना बुद्धी शिकवली, ज्ञानदेवांना सांगितलं ताटी उघडा ज्ञानेश्वरा, आपण सर्वेश्वर आहे, उठा चला, कोण हे समाज मन दुरुस्त करणार. आणि अशा पद्धतीनं काम करणारे हे आमचे संत आहेत. आणि ह्या संतांचे विचार तेराव्या शतकापासून आपल्यापर्यंत पोहोचले कसे? जर तुकाराम महाराजांच्या पुढं एक माणूस बसला होता, महाराज म्हणाले एक तर माणूस माझ्या कीर्तनाला, तो म्हणाला महाराज क्षमा करा, माझं घोंगडा आहे म्हणून मी बसलोय. हे जर खरं होतं तर मग आपल्यापर्यंत पोहोचले कसे विचार? विचार हे कुठेही थांबत नाहीत. म्हणून माझ्या त्या एका मित्राने मला विचारलं, जे सचिव दर्जावर बसले, संतभूमी मराठवाड्यात जन्माला आले, आणि ते म्हणतात तुम्ही जाऊन काय करणार आहात? अरे तुम्हाला काय कळणार आमच्या वारकरी संप्रदायाची ताकद आणि आमच्या माऊलींची ताकद. अरे असा पर्वत घेऊन येत असताना भीमाला असं पदरात घेतलं कुंतीने आणि विचारलं लागलं काय? त्याला अहंकार झाला होता. अशा आमच्या या माऊली आहेत, त्या काय सोप्या आहेत काय? बघू हिंमत असेल तर इथल्या कलेक्टरने आणि एस पीने एक दिवस स्वयंपाक करून दाखवावा. किती फास्ट फोडणी आणि ते सगळं चटणी मीठ टाकावलं, एक दिवस करून दाखवावा. अरे ह्या विचाराच्या माणसांना न्याय देताना तुम्ही कायद्याचा संबंध येईल, टोकाच नको. अरे एक दिवस ट्रॅफिक फक्त मी फक्त आमचे पोलीस बांधव खरंच त्रासलेले आहेत बीडमधले, म्हणून मी ते मान्य केलं, नाहीतर मी मान्य केलं नसतं. ट्रॅफिक जरा इकडून इकडून वळू दे, काय बिघडलं असतं? बरं उन्हात बसू आम्ही, पण आमच्या ज्ञानोबा तुकोबाच्या संतभूमीची मानहानी होऊन देणार नाही म्हणजे नाही. आमच्या भगिनीला रस्त्यावर मोकळी राहून देणार नाही, आमच्या मुलाबाळांना मोकळं होऊन देणार नाही, आणि आमच्या आमच्या बांधवांचा मुलगा आत्महत्या होऊन देणार नाही. आणि त्यासाठी विडा उचलायला आम्ही आलेलो आहे. कसल्या सुट्ट्या करताय, कसले पुस्तक पंडित तुम्ही, कसली तुमची बौद्धिकता? तुम्ही इथं पळत यायला पाहिलं होतं, आभार मानायला पाहिजे होते एस पी कलेक्टरने की तुम्ही या मराठवाड्यात आम्हाला नोकरीची संधी मिळालेली आहे संतभूमीत, आणि आम्ही तुमच्या सोबत आहोत, तुम्ही आमच्या सोबत स्वतःहून आलेले आहात, आम्ही तुमचे ऋणी आहे, कारण आम्ही जबाबदारी घेतोय, आम्हाला सर्व सुविधा मिळतात, पण तुम्ही काहीही नसताना उन्हातानात आलेले आहात आणि घराघरापर्यंत जाऊन माणुसकी समाजमन दुरुस्तीची भूमिका घेत आहात. पण दुर्दैवानं ते घडलं नाही. कडकतेच्या नावाखाली काही, जसं पहा खारुटीचं मी उदाहरण सांगितलं, ते काय सेतू बांधत नव्ह बांधू शकत नव्हती, पण तिची भावना होती शेपटीला वाळू नेऊन तिथं टाकायची. विषय कसा असतो, समाजमान दुरुस्तीचा असतो, भावनेचा असतो. आणि म्हणून शिस्तीच्या नावाखाली आणि शहाणपणाच्या नावाखाली चांगल्या विचाराची काय मुलं होती, त्या मुलाने एक झाडावरचं पिल्लू पडलं, पळत जाऊन एकाने हरभऱ्याचे दाणे आणले आणि एकाने पाणी आणलं, चोच फाकवली, दाणे घातले, पाणी ओतलं, पिल्लू मरलं. भावना चांगली होती. तसं तुम्हाला व्यवहार ज्ञान समजलं पाहिजे. शिकलेले लोक, जबाबदार लोक आहात. तुमच्या क्षेत्रामध्ये मी खरं तर बोलालोय, क्षमा करा, पण मी मला राहवलं नाही. सात जिल्ह्यात अधिकाऱ्यांनी, नांदेडच्या पोलीस कमिशनरनी, इधर आओ इधर आओ, परभणीच्या शिवोनी कलेक्टरनी इकडे या इकडे या आणि आमच्यासोबत फोटो घ्या आणि आम्ही काय करू सांगा. माननीय मुख्यमंत्र्यांचं एक पत्र आलंय मला, आम्ही आपणास सर्व या उपक्रमास सर्व त्या सहकार्याच्या शब्दाची शब्दा शब्द देऊन, मान्यता देऊन आपल्या या कार्यात सुयश चिंतितोय. पण मी काय मदत घेतली नाही, कारण ती मदत घेतली असती तर तुमचा आमचा अपमान झाला असता की त्यांचे पैसे घेऊन आम्ही करायला. माझ्या मुलाला सांगितलं मी, जोडून या धन उत्तम व्यवहारे उदास विचारे वेच करी, या तुकोबारायांच्या उक्तीप्रमाणे माझ्या या कार्यक्रमाला तू मला मदत कर. आणि माझ्या मुलाने वीस लाख रुपये या कार्यक्रमासाठी दिले. आणि मला विचारलं तुम्ही हे कशासाठी करताय? अरे जर आम्ही दिंडी घेऊन येत होतो, एखादा मुलगा जोरात गाडीवरनं डबल टिबल सीट गेला असता तर आपण घाबरलो असतो की हा जाऊन कुठेतरी मरेल, धडकेल, लोकाला मारेल, स्वतः पण मरेल, विनाकारण आपण बेचैन झालो असतो. आणि कुणी म्हटलं तुमचा कुठं मुलगा आहे जाऊ दे ना, तुम्ही म्हटलं असता शरम नाही काय, कुणाचं तर लेकरू आहे, चुकीचं वागालय. आणि म्हणून मलाही यातना हो झाल्या, कारण मी ही नावानं विठ्ठल आहे. आणि मी आमच्या आईला विचारलं, रमेश, अजय, सुजय, अजित, काय काय संजय नावं आल्यात, आणि तू कुठनं या विठ्ठल ठेवल्या? शाळेत सगळी विट्या विट्या विटल्या विटल्या विठ्ठल काही म्हणायचे ना. ते तुकोबारायांनी सवय लावली ना, आणि आवडीनं जास्त लावली, तर परत तुम्ही जबाबदार आहे. आवडीनं लावली ते काळ्या विट्या वगैरे म्हणायचं. मग मी आईवर चिडलो, म्हटली गबस बाबा, सात पोरं होती, नाव ठेवायचं विसरलं, म्हणून नवस करून आला आणि मग तू जन्माला आलायस म्हणून विठ्ठल नाव ठेवलं. मला त्यावेळी ते पटलं नाही, मी लहान होतो, पण आज मला पटतंय विठ्ठल नावाची किंमत काय आहे. आणि आगाजयाचे जे विहित त्याचे ईश्वराचे मनोगत, ही जी भावना आहे ही भावनाच तो देतो. ज्याला जे सुचतंय तो ईश्वर देतो. आणि येताना आपण काय घेऊन येतो काय? जोरात सांगा, काय घेऊन येतो काय जन्माला? येता न लगे रुसावे अनेका बहुता आपुल्या संचिता वाचून या. गटुड घेऊन येतो प्रारब्धाचा मागच्या जन्माच्या.
आणि जाताना काय नेता काय? कर्म ह्या जन्मातलं आपण काय जगलो ते घेऊन जात असतो. त्यामुळं आपल्या संतांनी आपल्याला जे सांगितलेलं आहे, दिलेलं आहे, ते जे जे आपणाशी ठावे ते ते इतराशी सांगावे, शहाणे करावे सकळ जनाशी. या भूमिकेतून आता शपथपत्र द्या लवकर. आपण एक ज्ञानोबा तुकोबांची शपथ घेऊ आणि पसायदान करू. खरं तर हरिपाठ घ्यायचा होता, पण हरिपाठ काय आणि भजन का, तुम्ही इतकं सुंदर इतका वेळ सगळं हे केलेलं होतं, या तिघांना द्या घ्या की आहेत अजून. तर म्हणून मी हरिपाठ आता घेतला नाही, कारण वेळ होईल, तुम्हाला घरी जायचं आहे. आता ही शपथविधी आहे, आपण सामुदायिकरित्या ही जबाबदारी घ्यायची काय? बघा, ज्ञानोबा तुकोबाला फसवून चालणार नाही. का माहित आहे का तुम्हाला? छोटी छोटी मुलं झोपलेली होती आणि धर्मपंडितांनी सांगितलं, जावा काशीच्या डोहात देहत्याग करा, आम्ही तुमच्या मुलांची मुंज करू. ते बिचारे झोपेतनं उठून गेले मुलासाठी आणि जीव दिला काशीला. आणि तसं पत्र यायला पाहिजे, ते आलं. असे आई वडील असतात. आणि मग ती मुलं घाबरली नाहीत. त्यांनी सातशे श्लोकाच्या ज्ञानेश्वरीची नऊ हजार चोपन्न ओव्या दिलेल्या आहेत. आणि जसं तुम्ही एवढ्या एवढ्या कणकीची भाकरी करून लेकराला घालताना तसं त्यांनी ज्ञानेश्वरी दिलेली आहे, तसं तुकोबारायांनी गाथा दिलेली आहे. आणि त्यांची आपण लेकरं आहोत आणि त्यांना आपण फसवून चालणार नाही. प्रत्येकाने अशा दुबळ्या मनाच्या माणसाला आधार दिला पाहिजे. आणि मग पसायदान घेऊ. नाश्ता अगोदर दिला का आता देणार आहे? चांगला आहे, धन्यवाद तुम्हाला. पैकी. आणि मग आपण मी पुढे जातो संभाजीनगरसाठी. आता सगळे.